ताईच्या लग्नाचा Album आलाय. आता ताईला मी दाखवतो. ताई खोलल, थांबा.
एकशे पंचवीस लोकांचा.
लग्न होऊन झाला वर्ष.
हॅलो.
काढ.
हे तरी कव याला प्रिंट दिलंय. इथे खाली बसते.
सगळं आहे, सगळं आहे.
या बघायला.
चेहऱ्याचा हावभाव बघा माझ्या ताईचा.
अरे, तरी कव्हरला हे दिलंय.
अजून काढ ना, काय असेल तर याच्यात.
काय आहे? एक कॅलेंडर पण दिलाय. अरे वा.
आला बाई, लग्न वर्ष होऊन गेला लग्नाला ना, आमचा आता सगळा येतो.
क्लास केलाय. अय्यो, छोटा पण किती क्यूट आहे.
मंगलपरीने नानी आली. गौरी कुठे गेली? किट्टू आली.
आणि अमृता, कशी आहे?
सोडून नाही आली का?
आता आम्ही Album बघतोय सगळे मिळून. नानी, किती वर्ष कधीच लाग झाला आपलं लग्न?
एक वर्ष.
हा.
एक वर्ष झालं, एक वर्ष.
मग एक वर्ष झालं आमच्या लग्नाला. आता मी फोटो बघतो.
ती सोनू म्हणून येते ना.
गौरी बघते फोटो. नानी फोन कर. काव्या आणि गाथाने मिस केला.
का त्या कुठे गेल्या?
ते गेला मावशीकडं. मग आम्हीच फोटो बघतो सगळे Album.
हिमो नाही का?
अरे, या दिवसासाठी आम्ही किती वाट बघितलं माहिती का? आम्हाला हे आमच्या मेमरीज बघायच्या होत्या. पण अजून आमचा व्हिडिओ यायच्या बाकी आहेत. आता व्हिडिओ कधी येतील काय माहिती. हे बघू फोटो. हे हेच आवडले जास्त.
बॅग नंबर एक नंबर.
टिटवाळ्याला गेल्या. तिच्याचे गाऊन चांगले असतात.
मेरा जानी.
गौरी फोटो बघून जाम खुश झाले आमचा.
दिवाळीच्या अगोदरपासून उल्हासनगरची आणते.
ए, दाखव जरा मला एक फोटो काढू दे, मला स्नॅप टाकू दे.
हे फोटो चालू आहेत.
हे दाखव दोन मिनिटं. मला वाटतं ताईनी खरं लग्न ना फोटो Album साठी करतात मोस्ट ऑफ पोरी तर फोटोसाठी, कारण त्यांचा कोण फोटो काढत नाही ना अशा वेळेस, म्हणून तयारी करून एकच आहे लग्नाचा.
आता फोटोशूट चालू आहे.
डिस्कस चालू छोट्या Album मध्ये दोघींचा. हे ताईने बोलला मोठा.
त्याला पुढचं मी चेंज करायला लावलं त्याने आपला जो Album
दिलाय ना, तो ठेवलेला.
मस्त आहे ना? बघू पहिला पेज.
हो, हे मस्त आलाय. बघू दे, पहिला पेज दाखव.
ही कडक आलाय, फुल कॅन्डिडेट नादच नाही. हा, ती वाली ना.
पहिला फोटो वेगळाच ठेवलाय.
इतनी खुशी. ए, इथे येईल. हा, त्यांच्या त्यांच्याकडे. लाईट येते बघा आणि लगेच. नाही, नाही, नंतर. ए, टिळ्याचे फोटो. ए, टिळ्याचे फोटो.
नमाताईच्या हळद. अगं मग नमाताईच आहे ना तू? ए बाई, मी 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 आणि रिया ताई.
मला पिंकी वाटली तरी.
त्याने हळदीचं नाव खूप लास्ट लिहिलं.
त्यांचे फोटो भारी आले आता का दर्शिका एकूण एक
ही बघा मी.
आत्या बित्या सगळ्या आहेत.
दे पट्टे बघ किती गोरी दिसते.
सार्थक आहे, सार्थक आहे इथे. हम्म. आलं, आलं, तोंडाला समजायचं. हे आमचा गावा. काय चावा बोलले मी. हे आमचा ब्लॅक अँड व्हाईट. काव्या गौरी आहे, काव्या गातानी मिस केले त्याला नाही दाखवणार आता मी फोटो. आता मी काव्या आणि कोण आहे ग? काव्या गातानी हिमांशूला फोटो दाखवणार आणि नानीला पण नाही दाखवणार. नाही, लास्ट जनरेशन दाखवा. आमच्या म्हाताऱ्या बघा, आमच्या म्हाताऱ्या. ही ही बघ.
आणि ही कुठे आहे? याच्यात किटू नव्हती का?
किटू बोलते, मी तुम्हाला फोटो काढायला बोललो. फोटो काढला. हा, रात्रीच्या हल्दीचा फोटो वाचतात आहे.
बावली आली बघ, बावली. तेरी पण बावली नाही का?
यो फोटो मला एवढा आवडतो ना ताईचा, यो फोटो जाम आवडतो. रात्रीचा लोकच आवडलेला मला. आणि मी बा किती येडी दिसते. आणि या तीन तीन पोरी लहानपणीच्या त्रिदेव्या आहेत या, बेस्ट फ्रेंड बहिणी सगळ्या. या मोठ्या बहिणी आमच्या सगळ्या आम्ही बघतो.
आणि आमचा दादा आहे. दोन नंबर
दो- ही दोन नंबर ताई, दादा आणि तिची पोरं. बाबूला तर ते ते आहे ना. हा, ताई ऋतू. ए, लाईटीवर टूप दिसत असेल यार. हे जर ऑफिस गँग, ही आपल्याला जाऊ दे. ही फक्त या दोन आत्याशी बघा आमच्या. मेन आत्याशी बघा.
आम्ही पण लय भारी सोडते. त्या दादाने उचललेली ना तुला?
आहे ना, तो पुढे फोटो आहे.
काव्याची काय? हे बघ, सगळा भरलेला का माळ?
आई नव्हते ना आणली. हा, हे बघ उचललाय.
तुषार दादा बघ.
ए आमचे हे दादा, हे बघ, या दोघांचा पण Album यायचंय.
हा मोठ्या मावशीचा, दोन नंबर मावशीचा.
या दोघांचा पण Album यायचा. या दोघांचा कधी काय माहिती. या दोघांचा तेव्हा दादा आम्ही बोलवलेला ना आंघोळीचा. या आंघोळीला आम्ही मटकं घेतलेले. ही बघा किटू.
मटकं तर जड झालं ना, लय जड होते. आ, एवढे मोठे मोठे घेतलेले मटके.
त्याने मेला टाइम.
टायगर आणि ताईचे दोन पोरं आहेत. भाचे आहेत, भाचे आहेत आमचे. हे मामा दोघं, हे मामी, मावशी, नानी, मम्मी तिथे, इथं मी आणि मम्मी, ताई, इथे हे मामा लोक आहेत. हे घरातून जाताना लग्नाला चालेल, हे हॉलवर जाताना रे सगळं.
मी झोपली.
नानी झोपली.
खाली माने तू रडतेस नाही तर डोळे बटार
किटू Album मध्ये फोटो बघते. त्याला घेतला व्हिडिओ मध्ये, त्यांना आवडेल आवडेल. हा आमच्या आई, ही बाई मम्मीची आई आमच्या. ए नाना आणि आई बाबा आहेत आमचे. हिमांशू अभ्यास करतो ना, स्पीड गेमचा टाईप करत होता हिमांशू. ई मी मी ई गौरी सुगाबाईला आशा दादा, छोटू दादा, सगळी सगळी आणि दादा इथं. आता ए हिमांशू दाखवते तुम्हाला. हिमांशू हे बघा आमच्या मम्म्या, मामी, मम्म्या, नानी, हे दादा. हिमांशू बघा ना, फुल पैशावाला हिमांशू. हा या फोटोमध्ये हिमांशू आमचा एवढा खतरनाक दिसतो ना. हा नऊवारी वेचा.
छान आलं बॅकग्राऊंड आणि कलर भारी घेतलाय तिने. ही बघ ती ताई शेवट.
हे असे बघ
फक्त नाही, फोटो मस्तच वाटतात.
तू लगेच सगळे फोटो दाखवू का मी? सगळे फोटो दाखवणार तुम्हाला, थोडे थोडे दाखवणार आहे.
आता आता भयंकर झाला.
यार रिएक्शन नाही भेटली मला, मगाशी रिएक्शन निघली सगळ्यांची.
मस्तच वाटते, मस्तच.
रिच लोक आहेत, रिच.
खूप छान आले फोटो.
पैशावाले बघ इथं रिंकू पाय करंट करंट लागला मला पण करंट लागला फोटोचा.
करंट लागतो.
इथे रिंकू पाहिजे होता ना, इथं किटू पाहिजे होती. आणि यांच्याशी वेगवेगळे फोटो असते तर ते मस्त आला असता, पण इथे हे पाहिजे होतं, मस्त वाटलं असतं.
पण छान वाटतंय. हे बघ ना, या पाच जणांचा फोटो. फक्त रिंकूचा आणि किट्टूचा फोटो नाहीये ना.
हा जाऊ दे ना एवढा एवढा.
तुझा तरी कुठं
आणि हे बघा आयुष्यात जाम चुका केल्यात मी, पण एक चूक पहिली केल्या की बहिणीच्या लग्नात मेकअप केला, ती चूक नव्हती करायला पाहिजे.
हे फोटो लय भारी वाटत तुझं.
मी का मेकअप केला मी येडीच होती मी मेकअप मध्ये. दिसेल तुम्हाला, थांबा.
पेज बघा, भारी वाटतो. एक नंबर पेज वाटतोय.
इथं दोघं झोपायला आलती केशवर.
<laughs>
झोपायला त्या दादा करा फोटो मोठं भारी आहे एकदम. आता सध्या
भावकी पुढे आमची भावकी.
हे पाहुण्याकडे
बाबू बस, बाबू बस. आमचं सगळं हे बघा दादांचा इथं झोपलेत दादा. मग आता एक एकच फोटो असतील ना सोनबाई बघ, सोनबाई. सर्वात पहिले लग्न हिचं झाला, मग ताईचं आला, मग रिया ताईचं आलाय. ही फॅमिली सोनताईची. हे सोनताई मोठे ताई आणि दादा. इथे रिंकू मध्ये पण झोपलेत, इथे रिंकू मध्ये पण झोपलेत. किट्टू बा, किट्टू त्यांची फॅमिली. तेजा, नाना, नानी आणि किटू. किटू झोपले पण फोटो. किटू काय करते झोपून? किटू झोपून करते काय? आणि एम बहिणी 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 बहिणी. हा डबल फोटो आहे अजून एकदा, अजून दोनदा असेल, एकदा दोनदा. हा कबाब में हड्डी का असतो काय माहिती सगळ्या नवरा नवरीच्या मध्ये, सगळ्या नवरा नवरीच्या मध्ये पाहिजे याला.
आता पण होता आमच्या समोरच.
मस्त आलं फोटो, नंबर काढले.
ए त्यांनी केलंय छान, मला एडिटिंग आवडली. हे बघ खांबलपड गँग, ही भीमनगर गँग, ही भीमनगर गँग.
ही माझ्या मामाकडची गँग आहे. ही भीमनगरची पोरं आहेत आमची सगळी भावंड, आणि ही आम्ही पोरी सगळ्या.
तुमचं पण फोटो टिपल चौपल आहेत.
मग मी तेच बोलली, पोरीं आमचे फोटो तिन्ही वेळा झालेत.
तिथं पण तुम्ही, तिथं पण पाठी पण गेले.
त्याला दिसला नाही का त्याला?
हे आमची स्कूल गँग.
हा.
सगळे टाकलेत मी.
रियाताई आले खास फोटो बघायला कर्जत वरून. रियाताई, रियाताई आले आता फोटो बघल. बस कुठं बसता चालले.
तिथं कोकण मालवण पाहिजे, ते राईड्स करायचे बाबा.
ती अलिबागला पण आहेत सेम राईड आहे सगळ्या.
नाही, मला मालवण पाहिजे, मला मालवण गणपतीपुळे वगैरे पाहिजे.
तिला त्या राईड मध्ये बसायचं, तिला आई तयारच आहे बसायला, तिला किती बसवतो.
हे जा तिथं समुद्र पाहिजे.
महाबळेश्वरला मजा नाही. लय लांब पडतं.
टिंकू फक्त या फोटो झाले, संपले फोटो. ए हे इथे हे दाखव इकडे, ह्याच्यात फोटो नाही आहेत. ए मी बघा किती घाण दिसते, रडते अशी येडी येडी येडी.
किटूचा नंतर मेकअप बघा का, किटूचा लायनर उतरलाय.
नाही, मी पण रडते, मी मेकअप नाही करत मी. दर्शिका आम्ही मिक्स मध्ये आहोत जास्त.
किटूची स्टाईल आहे.
अरे रडतो नेमके फोटो रडतो सगळे काढले. नाही, यांच्या पण मधले आहेत. संपले. आपल्या पण इथं पण रडतो ना, इथं पण रडतो ना, इथं पण. गांजी तर नाही ना आले रे आता. संपला संपला. आता आम्ही सीडीची वाट बघतो. आता सीडी काय माहिती कधी येईल.
सीडी किती वाजता कधी येणार आहे? एक आठवड्यात, दोन आठवड्यात का
पुढच्या महिन्यात? मला वाटतं डायरेक्ट आता पूर्ण डायरेक्ट ती दुसऱ्या लग्नाच्या दुसऱ्या अॅनिव्हर्सरीला येईल आता वाटतं व्हिडिओ कॅसेट, कारण की फोटोलाच एक वर्ष लावला त्यांनी. हे बघ, हे नाणी फोटो आता दुसऱ्या Album बघते.
आवाज दे जा, आवाज.
आता मी टायगरला घेते घरात. आता या दुसऱ्या दिवशी आलेत बघायला Album. त्या दिवशी आ- आम्ही काल बघत होतो, तर यांना काल बाहेर फिरायला जायचं झाला ना, आता आले बघायला.
फाटल बिटल बाबा.
आता आई मारेल तुला बाबा. पहिल्या पेजचं रिएक्शन बघायचं एक तुम्हाला तुझं.
मस्त आहे. हेच
दोघे आता आले फोटो दाखवायला, तरी मी त्यांना काल बोललेली मी, तुम्ही बघा. पहिल्या स्टार्टिंगला बोलली मी काल यांना दाखवणार नाही, पण आता मला वाईट वाटलं, दया आली आहे पोरींची जाम, म्हणून मी आले.
इथं मी बघ कसे आले. मस्त आले फोटो. इथं अजून एक पाहिजे होता, आता बोला पण अजून कोणी आलं.
स्वतःला बघून खूप खुश होतात फोटोज जेव्हा आपण नाही मेमरीज बघतो. पण ही मेमरीज बघायला आम्हाला एक वर्ष लागला, कारण की आमचे
हो बाबा, बरोबर. एक वर्षानंतर आमचा Album आला, एक वर्षानंतर.
वर्ष लागला. आता ना आपल्याला व्हिडिओ कधी बघायचे माहिती का तुम्हाला? व्हिडिओ व्हिडिओ बघायचेत का?
मग हा व्हिडिओ दाखव त्यांना.
व्हिडिओ येतील दुसऱ्या अॅनिव्हर्सरीला लग्नाच्या.
हो. आता बघ. आणि हे दुप रात्रीच्या आधीचा मस्त वाटतोय दूध.
हो ना, हाच फोटो सर्वात जास्त मला आवडलाय.
मस्त वाटतोय, छान आलाय.
आता फक्त आणि फक्त नानी राहिले. आता नानी कधी येईल काय माहिती, नानीला फोटो दाखवीन, येईल तेव्हा, मग ते नाही माहिती.
आपलं पण माझा रात्रीच्या आधीचा फोटो नाहीच आहे. हे बघ, मम्मीने काढला पण मी नाही काढला.
आणि त्याबद्दल फोटो नाहीये त्यांचा. फोटोच्या टायमाला त्यांच्या मैत्रिणी आल्या म्हणून त्या त्यांच्यामध्ये बिझी होत्या आणि फोटो कधी कोणी काय काढले ते कोणालाच माहिती नाही.
पण मी मग ती मावशी आणि मी त्या मैत्रिणीच्या नादामध्ये विसरूनच गेले फोटो काढायला.
Thank you for watching us. Bye bye.
Bye guys.
Subscribe.
ओ भाई साहब, बेकार मस्त आलंय, मस्त आहे.
मस्त मस्त मस्त.
काय साहब, मस्त आलंय.
हाच पेज मला अख्ख्या वेडिंग मध्ये आवडला असं वाटतं मला.
मस्त आहे यार, खरं छान आलंय.